कापराशिवाय कोणतीही पूजा अपूर्ण आहे. आपल्या परंपरेनुसार कापूर आरती केल्याशिवाय आरती किंवा पूजा पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्या धर्मामध्ये कापराचं महत्त्व खूप मोठं आहे. तुम्हाला माहिती आहे का, कापराचे खूप असे उपायही करता येतात, उपयोगही करता येतात आणि ते पूजेपेक्षाही जास्त महत्त्वाचे आहे. रोज न चुकता घरात सकाळ संध्याकाळ कापूर जाळावा, याने घरातील वातावरण शुद्ध होते, घरात सुख शांतीची भरभराट होते. आज आपण भीमसेनी कापराचे असे उपाय पाहणार आहोत जेणेकरून तुमच्या आयुष्यातील जे काही संकट असतील, अडीअडचणी असतील, घरात वास्तुदोष असेल, काही ग्रहमान वाईट असतील, पितृदोष असेल घरातील, मग त्या कसल्याही प्रकारच्या अडीअडचणी असू द्यात, नजरबाधा असू द्या, शत्रूचा त्रास असू द्या, पती पत्नीमधील वादविवाद असू द्या, आज जे उपाय मी सांगणार आहेत याने 100% तुम्हाला लाभच होणार आहे. घरात जी काही निगेटिव्हिटी असते ती या कापराच्या वापराने नष्ट होते. तर हा उपाय कोणी करावा? घरातील कोणत्याही सदस्याने हा उपाय केला तरीही चालेल. घरात प्रचंड नकारात्मकता वाटते, मग घर स्वतःचं असो किंवा भाड्याचं असो, जिथे राहताय त्या घरी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आता 7 दिवसाचा प्रथम मी उपाय तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, घर म्हटलं की भांड्याला भांडं हे वाजणारच, पण घरात जर विनाकारण वादविवाद होत असतील, मुलांमध्ये म्हणजेच मुलांच्या प्रगतीत अडथळे निर्माण होत असतील, घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडत असेल, पैसा येतो पण पैसा टिकतच नाही, पैशाच्या समस्या, आर्थिक टंचाई, तर आपण काय करूयात, आज 7 दिवसांचा उपाय अगोदर पाहूयात. हा उपाय नक्की करून बघा आणि अनुभव घ्या आणि तुम्हाला अनुभव आला की नंतरच तुम्ही मला कमेंट करून सांगा. हा उपाय आपल्याला न चुकता 7 दिवस सलग करायचा आहे आणि हा उपाय आपल्याला तिलीसांजेच्या वेळेलाच करायचा आहे. संध्याकाळी फ्रेश व्हायचं, हातपाय तोंड स्वच्छ धुवून घ्यायचं आणि आपणा सर्वांनाच माहिती आहे की तिलीसांज व्हायच्या अगोदर आपल्याला घर स्वच्छ झाडून घ्यायचं असतं. त्यानंतरनं तुम्ही फ्रेश व्हा. नंतरनं आपल्याला काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे. ती पंती घ्यायची आणि आपल्याला मुख्य दरवाजाच्या उंबऱ्याच्या बाहेर जायचं आणि उंबऱ्याच्या बाहेर आपल्याला हा उपाय करायचा आहे. काय करायचं, भीमसेन कापूर पेटवायच्या अगोदर काय करायचं, शुद्ध गाईच्या तुपात भिजवून घ्यायचा. या उपायासाठी 2 लवंगा पण तुम्हाला लागणार आहेत. पण पंतीत भीमसेन कापूर लावून त्यावर अखंड लवंगा आपल्याला जाळायच्या आहेत. रोज संध्याकाळी हा उपाय न चुकता तुम्हाला 7 दिवस करायचा आहे. तुपामध्ये भीमसेन कापूर जाळून घ्यायचा, पंतीमध्ये ठेवायचा आणि तो जाळू म्हणजे चालू केल्याच्या नंतर त्याच्यावरती 2 अखंड लवंगा आपल्याला ठेवायच्या आहेत आणि तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत त्या तुम्हाला कुलदेवीला बोलून दाखवायच्या आहेत. तर हा उपाय आहे ना अनुभवसिद्ध आहे, नक्की तुम्ही करून पहा. पत्नीत प्रेमाचं वातावरणच राहिलेलं नाही आहे, दोघांचं कसलंच जमत नसेल तर रोज झोपताना दोघांनीही उशीखाली एक कापराची वडी ठेवायची. सकाळी उठायचं, आंघोळ झाल्यानंतरनं तो कापूर काढून घ्यायचा, एक पंती घ्यायची आणि एका कोपऱ्यात तो कापूर जाळून टाकायचा. हा उपाय आहे ना फक्त 5 दिवस करा आणि प्रत्येक महिन्यात कमीत कमी 5 दिवस हा उपाय तुम्ही चालू ठेवा, नक्की तुम्हाला अनुभव येणार आहे. नंबर 3, घरात जर जास्तच नकारात्मकता वाटत असेल तर काय करायचं? मातीच्या 4 पंत्या घ्यायच्या आहे, थोडा भीमसेन कापूर घ्यायचा आहे, थोडा तुरटीचा खडा घ्यायचा आहे, थोडं जाडमीठ घ्यायचं. प्रत्येक रूमच्या कोपऱ्यात चारही पंत्यांमध्ये हे 3 प्रकार ठेवायचे आणि त्या पंत्या चारही कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायच्या. तर या पंत्यांचं काय करायचं? कंटिन्यू सलग 1 महिना त्या पंत्या त्या कोपऱ्यांमध्येच राहिल्या पाहिजे आहेत. 1 महिना ज्यावेळी पूर्ण होईल त्यावेळेस त्यातलं साहित्य काढायचं, पाण्यामध्ये टाकून द्यायचं आणि तुम्ही पुढचा परत 1 महिना जरी हा उपाय केला तरीही चालणार आहे. कधीच कोणाची नजर तुमच्या घराला, तुमच्या परिवाराला, तुमच्या वैवाहिक जीवनाला लागणार नाही. नंबर 4, घरात जर मुलामुलींच्या लग्नात अडीअडचणी येत असेल तर काय करायचं? तुमच्या कुलदेवीचा जो वार असेल त्या वारी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. 11 फुलाच्या लवंगा घ्यायच्या. तुम्हाला लक्षातच आलं असेल फुलाच्या लवंगा, तर त्या 11 घ्यायच्या. एका वाटीत हळद ओली करून घ्यायची. त्या ओल्या केलेल्या हळदीत त्या लवंगा बुडवून घ्यायच्या आणि मातीच्या पंतीत भीमसेनी कापूर असतो ना तो जाळून त्या कापरावरती एक एक करून अशा त्या लवंगा तुम्हाला जाळायच्या आहेत आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. म्हणजे जोपर्यंत त्या लवंगा पूर्णपणे जळत नाहीत तोपर्यंत तुम्हाला तिथेच बसायचं आहे आणि तुमच्या कुलदेवीचा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. तर काहींना वाटेल भीमसेनी कापूर थोडासा महाग आहे तर कसं होणार, पण माझ्या मते तरी एवढा पण काही तो महाग नाही आहे. तुम्ही फक्त आणून वापरायला सुरुवात करा, तुम्हाला अनुभव म्हणजे तुम्हालाच जाणून येईल की तो किती महाग आहे किंवा नाही आहे, का तर रिझल्ट पण त्याचे तसेच आहेत. त्याच्यामुळे मी सांगते, जेव्हापासून मला हे समजले ना याचे उपयोग, याचे फायदे, याचे तोटे, तेव्हापासून आमच्या घरामध्ये जास्त करून भीमसेनी कापूरच येतो. तरीही काही ताईंचं म्हणणं आहे की हा कापूर आम्हाला वापरायला परवडणार नाही, तर काय करा, आपल्या साध्या म्हणजे रोज आहे ना भीमसेनी कापुराची आरती आपल्या घरात झाली पाहिजे नाही. तुम्हाला शक्य नाही आहे तर काय करा, आपला साधा कापूर तुम्हाला माहितीच आहे, तो साधा कापूर त्या साध्या साध्या कापराने आहे ना तुमच्या देवाची पूर्ण आरती तुम्ही करून घ्या. आणि नंतरनं त्याच तामणात एक भीमसेनी कापराचा तुकडा घेऊन नंतरनं आरती करत करत एक श्लोक तुम्ही म्हणा फक्त. कर्पूरगौरम करुणावतारम संसारसारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सौतम नमामि. हे स्तोत्र म्हणायचं आहे. कमीत कमी ही सेवा कंटिन्यू न चुकता तुम्ही चालू ठेवा. तर खूप छान आणि सोपी सेवा आहे, तुम्ही नक्की करून पहा, त्याचा रिझल्ट पण घ्या आणि न चुकता. बरं तुम्हाला आरती करणं शक्य नाही आहे तर घरात छोटासा का होईना तुकडा भीमसेनी कापराचा रोज जाळा, रोज म्हणजे रोज न चुकता जाळा. चला मग झालेली सेवा आपल्या स्वामींचरणी रुजू करते आणि आजचे व्हिडिओ मी इथंच थांबवते. चॅनलवरती नवीनच आलेला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना.